हम्म.
हम्म, जास्त.
कशी वाटते तुझ्या
एक असा पण
फोटो नाही, व्हिडिओ.
हो, सोबत सोबत चालू.
हाय, हो हो, खूपच.
हिची मुलाखत घेणार आणि गोड बोलणार मी तुला.
हाय प्रियंका,
तिची हँडरायटिंग
काय झालं ग? काय म्हणतेस?
काही हँडरायटिंग खूप छान आहे तिची.
हाय
नाही दिसलं.
स्टेटसवर नको.
पल्लवी, पल्लवी हाय.
हॅलो.
कीर्ती नाही आली. छान दिसतेस ग.
हो का, आज कीर्ती नाही आली?
हो.
ए, अगं कीर्ती आली होती. नाही.
काहीही करा, काही एकटं एकटं बोलू नका.
हो ना.
बस बस बस. तिच्या साडीचा कलर खूप छान आहे. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, माराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अगं बाई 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 बाई.
कोणते राव?
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, अविनाश आणि श्रुतीची अशीच राहो जोडी.
तू मुक्के दाखवत नाही जीव दे तू जाऊन कुठेतरी.
वा वा, छान छान छान.
एक नाव ऐकायचंय.
हम्म.
सणात सण, संक्रांतीचा सण, प्रमोद म्हणतात एकदा तरी सॉरी म्हण.
वा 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 वा.
रोज रोज दहा.
देव पार्वती त्यांची अर्धांगिनी संगिनी, भूषणरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा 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 वा. चल घे ग.
जीवनरूपी कादंबरी संसारामध्ये वाचावी, पंकजरावांच्या सद्गुणांची फुले जान्हवीने वेचावी.
अरे वा वा, छान छान. घ्या ना.
हेच ते का तू पसरवची?
नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, रेणुकादासरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वा वा, छान छान.
लावली जुई, सासरी लावली जाई, पंकजरावांचं नाव घेते, स्वरूपानंदची आई.
वा वा, छान छान छान.
हंड्यावर हंडे सात हंडे, हंड्यावर ठेवली परात, प्रमोद माझ्या एका फोनमध्ये घरात.
वा वा वा.
मध्ये पांढरा पांढरा गजरा, काळ्या काळ्या केसामध्ये पांढरा पांढरा गजरा, अशोकरावांचं नाव घेऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम प्रियंकाच्या घरात करू साजरा.
वा वा, छान छान.
लिहायचं होतं खूप खूप काही, पेनात नव्हती शाही, श्रीकांत रावांचं नाव घेते, मनश्रीची आई.
वा, छान छान छान.
पदर घेते साध, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, सतीशराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
छान छान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, योगेश रावांचे नाव घेते, ठेवून तुमचा मान.